वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनाचे शिल्पकार होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू ह्या गावी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांनी प्रदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो, पण जाता जाता एवढेच सांगेल, सागराचे पाणी कधी आटणार नाही.
संतोष एमके, इयत्ता तिसरी. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. अशा महामानवास माझे कोटी कोटी धन्यवाद. जय हिंद, जय.
प्रगती आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून भीम बाबासाहेबांसारखे उपकार कधीही फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
माझा नमस्कार. माझे नाव शिवराज राम पवार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण नाव भीमराव रामजी आहे. यांचा जन्म 1891 आहे. आंबेडकर यांना सर्व भारतीय नागरिक न्याय मिळवून द्यायचा.